ठिकाणी प्रचंड असा प्रतिसाद या उमेदवारांचा लाभलेला आहे आणि शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी 11 उमेदवार आपण दिलेले आहेत. काय सांगाल, तुम्हाला या ठिकाणी उत्स्फूर्त त्यांच्या भावना किंवा प्रतिसाद कसा मिळालेला आहे?
आळंदीकरांचं कायम शिवसेनेवरती, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यावर आणि एकनाथजी शिंदे यांच्यावर आणि सगळ्या आमच्या शिवसैनिकांवर खूप प्रेम आहे. मी तर असं म्हणेन की ज्या वेळेला बाळासाहेब ठाकरे यांचं निधन झालं त्यावेळेला त्यांच्या अस्थी देशभरातल्या नद्यांमध्ये अर्पण करण्यासाठी गेल्या. त्याच्यात पुणे जिल्ह्यासाठी जो अस्थिकलश होता तो माझ्याकडे जबाबदारी होती आणि आम्ही तो आळंदीत समर्पण केलेला आहे. त्यामुळे इथल्या मातीशी, इथल्या जलाशी, इथल्या जनतेशी बाळासाहेबांचा आत्मा समारोह एकत्र झालेला आहे. अशा वेळेला 4 उमेदवारांची रॅली आम्ही इथे झाली, त्याला प्रतिसाद मिळाला. माननीय शिंदे साहेबांनी आळंदीच्या विकासासाठी भरपूर निधी दिलेला आहे, देवस्थानसाठी निधी दिलेला आहे, वारकऱ्यांच्यासाठी निधी दिला आहे, तसंच लाडक्या बहिणींसाठी पण भरपूर मदत केलेली आहे. प्रतिसाद खूप चांगला आहे. आमचे सगळे नेते मंडळी जे आहेत ते प्रचारात आहेत आणि इथले जे ढुंढरे परिवार आणि बाकीचे सगळे उमेदवार उभे आहेत त्यामध्ये सगळ्या उमेदवारांना धनुष्यबाण निशाणी आहे आणि धनुष्यबाणाला प्रत्येकाने मतदान करावं आणि आपल्या आसपासचे लोक जे आहेत पुरुष महिला, तर मी तर असं म्हणेन की आमच्या वॉर्डांमध्ये 100% मतदान धनुष्यबाणाला झालं पाहिजे.
हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
ताई, काय सांगाल की लाडका भाऊ म्हणून आज प्रचंड प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळतोय शिंदे साहेबांना आणि नागरिकांना, काय आव्हान देण्यात येणार आहे निवडणुकीमध्ये?
शिंदे साहेब लाडके भाऊ आहेत कारण ते मदतीसाठी धावून येतात, शब्दाला जागतात आणि भाऊ बहीण यांचं जे नातं आहे भाऊबीजेचं, ते म्हणजे मी असं उदाहरण देईन की ज्या वेळेला एकदा कृष्ण भगवानांची तुला करायची वेळ आली तर किती त्याच्यात टाकलं तरी जाईना, धान्य टाकलं, पैसे टाकले, बाकीच्या वस्तू टाकल्या, दागिने टाकले, पण तुळशीचं पान टाकल्याबरोबर ती तुला वर गेली. तसं आळंदीमधून येणारं विजयाचं तुळशीचं पान याच्यामुळे शिंदे साहेबांचा विजय होणार आहे हे मला इथे सांगायचं.
अरे कोण आला रे, कोण आला?
जय शिवाजी, जय भवानी. नक्कीच ताई, शिंदे साहेबांचं आळंदी आणि देहूवरती विशिष्ट प्रकारचं प्रेम आहे. आळंदीमधनं कुणीही जाऊया, कुठलाही प्रश्न असू द्या, लगेच साहेब पूर्णत्वाला लाभतात की जसं करून रस्त्याची समस्या असेल, 1 कोटीचा निधी असू किंवा वारकऱ्यांना 25,000चा निधी असू, प्रत्येक दिंडीला 20,000चा असू, शिंदे साहेब देतात. त्यांच्या दृष्टिकोनामधनं आळंदीकरांसाठी तुम्ही काय सांगाल?
जे जे आळंदीकरांचे प्रश्न आहेत त्या प्रत्येक कामासाठी एक मंत्री त्यांनी ऑलरेडी नेमलेले आहेत. उद्योगाचा आणि रोजगाराचा विषय असेल तर उदय सामंत आहेत, आरोग्याचा प्रश्न आला तर प्रकाश आबिटकर आहेत, पाण्याचा प्रश्न आला तर गुलाबराव पाटील आहेत, त्याचबरोबर शिक्षणाचा प्रश्न आला तर दादा भुसे आहेत. असे सर्व मंत्री आमचे या कामासाठी म्हणून त्यांनी समर्पित केलेले आहेत आणि त्याच्यामुळे आळंदीकरांचा कुठलाही प्रश्न अर्धवट राहणार नाही याची खात्री शिंदे साहेबांनी दिलेली आहे. आणि एवढंच जर का झालं तरी काही प्रश्न जर का राहिले तर शिंदे साहेबांनी आज एका मुलाखतीत सांगितलेले आहे की मी एकटा पुरेसा आहे सगळ्यांसाठी, त्याच्यामुळे शिंदे साहेब आमच्यासाठी आहे.
अरे आवाज कुणाचा?
म्हणजेच शिंदे साहेब जसं भाषणामध्ये, प्रत्येक भाषणामध्ये सांगतात की आमची लेना बँक नसून आमची देना बँक आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल ताई?
मी असं म्हणेन की देना बँकेमध्ये आमच्या देना बँकेवर दरोडा घालायचा काही लोकांचा प्रयत्न चाललेला आहे आणि तो आम्हाला हाणून पाडायचा आहे. आणि कारण ती जी लक्ष्मी आहे ती लाडक्या बहिणींनी ठेवलेली लक्ष्मी आहे आणि म्हणून ह्या बँकेचं चांगल्या प्रकारने रखवाली करायची असेल आणि लोकांना व्याज मिळायचं असेल, मूळच्या ज्या ठेवी आहेत त्या सांभाळायच्या असतील तर शिवसेनेच्या धनुष्यबाण त्याचं रक्षण करू शकतो हे मी आपल्याला सांगू शकतो.
नक्कीच या ठिकाणी दिलेले शिंदे साहेबांनी विश्वास ठेवून सर्वच्या सर्वच शिवसेनेचे उमेदवार निवडून येतील अशी या बाबतीत आपल्याला काही शंका नाहीये.
मला खात्रीच आहे, पण मी असं म्हणेन पुढे जाऊन की आळंदीमधले जे नगरसेवक निवडून येतील तर त्यांच्यानुसार पुढचे प्रश्न काम करून पुढच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत सुद्धा आसपास चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळेल आणि पंचायत समिती जिल्हा परिषदेत पण शिवसेनेचा भगवा फडकेल अशा प्रकारची आम्हाला अपेक्षा आहे.
रावण तुला.
धन्यवाद.